नाही आले, पण त्यांच्या हिताचे जे काही आहे क्रिमिलेअर ते पुन्हा कसं तिकडं आणलं त्यांनी. म्हणजे बेसिक क्रिमिलेअर लावणं हे संविधान उद्देशिकेशी, संविधान हेतूशी, आरक्षणाच्या हेतूशी हे पूर्णतः विसंगत गोष्ट आहे हे. आणि हे कोण करताय? संविधानाच्या हेतूला व्हायलेट करणं कोण करताय व्हायलेट? न्यायाधीश, तो सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश. अजब प्रकार आहे. म्हणजे ह्यांनी जर घेतला असा निर्णय तर ह्यांच्या चारी मुंड्याची ते इकडेच करतील ते, परंतु ते तिकडून आणतात. तर हे जे आहे हे सर्व हे क्रिमिलेअरचं जे आहे हे विसंगती आहे. आता वर्गीकरण म्हणताल तर त्यांना हवं असलेलं वर्गीकरण म्हणजे आमच्या हिताचं आहे का? आम्हाला जे वाटतं, आम्हाला प्रामाणिकपणे वाटते हे बौद्ध झालेत का सुधारलेत का, ठीक आहे, बरं आता बौद्धाला नका घेऊ, मातंग समाजाला घ्या, एखादा डकलवाला घ्या.
संविधान वाचवायचंय याचा केवळ राजकीय फायद्याकरता उपयोग करून शक्य नाही आहे, तर ज्या ज्या काही छोट्या छोट्या कृतींमधनं संविधानातली मूळ गाभा हा धोक्यात आणला जात होतो त्याच्यावरती कायदेशीर आणि रस्त्यावरती उतरून लढाई करणं हे आत्ता खूप गरजेचं आहे. आणि त्याची एक सुरुवात फुले आंबेडकरी विद्वत सभेनी संविधान जागर साहित्य संमेलन घेऊन सुरू केलं, याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.
राज्यामध्ये ठिकठिकाणी करणार का?
हो, राज्यामध्ये ठिकठिकाणी हे होणार आहे.
बरं, ठीक
झाला त्याचा उद्देश काय आहे आणि पुढे कुठे होणार?
ॲक्च्युली काय आहे की सध्या संविधान धोक्यात आहे. आपण पाहत आहोत की आवाज येईल ना?
हो हो.
आपण पाहत आहोत की गेले 2014 पासून संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. ही जी लोकांची घोषणा आहे किंवा ही लोकांची एक मनामध्ये एक प्रकारची जी भीती आहे, तर ते आपण पाहतोय की गेले 2014 पासून सर्वसामान्य स्त्री असेल, पुरुष असेल, तरुण असेल, वृद्ध असेल, तो स्वतःला या देशामध्ये सुरक्षित समजत नाही. याचं कारण असे आहेत की जातीय शक्तींनी जे धर्मांध शक्तीने जे तोंड वरती काढलेलं आहे, जे डोकं वरती काढलेलं आहे, तर ते संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. आणि अशा पद्धतीने संविधान संपून टाकण्याची ज्यांचा मनसुबा आहे तो उधळून टाकण्यासाठी संविधान जागर साहित्य संमेलनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
तर आता हे संविधान जागर जी मोहीम आहे तर हे संपूर्ण राज्यभर राबवणार का?
आता सुरुवातीला जसं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आता हे छत्रपती संभाजीनगरमध्ये हा आपण पहिला प्रयोग केलेला आहे आणि आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणामध्ये या साहित्य संमेलनाला प्रतिसाद दिलेला आहे नागरिकांनी. आणि आता वरील वरिष्ठांचे आदेश असेल तर त्या पद्धतीने आपण संपूर्ण महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यापुरतं जे काय असेल तर वरिष्ठांचे ज्या पद्धतीने आदेश येतील त्या पद्धतीने आपल्याला पुढं आपली रणनीती ठरवता येईल.
हं. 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 ओके. या संविधान
येणाऱ्या विधानसभामध्ये काय भूमिका राहणार आहे?
येणाऱ्या विधानसभेमध्ये आता तो नेते जे ठरवतील तेच आपल्याला मान्य असेल. आता आपण राजकीय भाषा करणार नाही, कारण आपण संविधान जागर साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे.
हं.
संविधान साहित्य संमेलनाच्या संदर्भात जर आपण मला विचारलं तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगू शकेल.
नाही, अशी सरकार, तेच सर, तेच माझा प्रश्न हे होता की अशी सरकार तुम्हाला पाहिजे की जे संविधानची सुरक्षा केली पाहिजे
संविधान साहित्य संमेलनाला
नाही, सरकार कुणाचं असेल पण संविधानाला ज्यांनी प्राधान्य दिले पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे,
सरकारने, स्वतः सरकारने. तेच.
हं.
माणूस लोकांचे हक्क अधिकार टिकले पाहिजे, या पद्धतीनं सरकार असेल तर हरकत नाही.
हं.
सर, संविधान जागर म्हणजे कशा प्रकारे जागरण केलं जात आहे सर?
संविधान जागर संमेलनाला आंबेडकर येणार आहेत का?
संविधानाच्या संदर्भामध्ये आता आपण पाहतच आहोत की संविधान तर आहे, फक्त संविधानाच्या पलीकडे लोकांना काहीच माहीत नाही की संविधानामध्ये आपले मूलभूत हक्क अधिकार संविधानामध्ये दडलेले आहेत, परंतु संविधानाबद्दल लोक अनभिज्ञ असल्यामुळे, संविधानाबद्दल त्यांना इत्यभूत माहिती नसल्यामुळे संविधानाचा जागर आपण करतोय.
हं. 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 हं.
कारण की संविधानाच्या संदर्भामध्ये संविधानामध्ये आपल्यासाठी न्याय हक्क कशा पद्धतीनं संविधान आपल्याला दिलेले आहे, तर हीच माहिती लोकांना इत्यभूत नाही आहे.
हं. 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 हं.
संविधानाचा आपलं सुरक्षा कवच कसं आहे आणि मग ते त्या संदर्भानं जनजागृतीचा हा प्रोग्राम आहे.
हं.
Okay
संविधान साहित्य संमेलनाला आंबेडकर येणार आहेत का बाळासाहेब?
हो, साहेब येत आहेत. साहेब 4 ते 5 तार वाजेपर्यंत या ठिकाणी येतील.
हं. हां.
साहेब आम्ही संपर्कात आहोत साहेब.
हं. ठीक आहे.
okay, thank you.